जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला पाशवी बहुमत मिळालं आणि त्या अनुषंगानं सोशल मीडियावर चर्चा सुरू झाल्या, आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काही हेकेखोर मंडळी सोशल मीडियावर येऊन गोदी मीडियाला बाईट देऊन सांगतात की जरांगे फॅक्टरचं काय झालं. त्याविषयी मला काही बोलावं वाटतंय म्हणून बोलण्याची ही प्रक्रिया. जेव्हा निवडणुकीच्या 3 तारखेच्या नंतर 4 तारखेला मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की मी सर्व जनतेला मोकळं करत आहे, तुम्हाला कोणाला निवडून आणायचं आहे त्याला आणा, कोणाला पाडायचं आहे त्याला पाडा, तुम्हाला जो उमेदवार आवडतो, तुमच्या कामी पडतो, तुमच्या सुखदुःखात सहभागी होतो किंवा तुम्हाला तो तुमच्या योग्य वाटतो अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा. मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, आघाडीचा असेल, युतीचा असेल, तुम्ही बंधमुक्त आहात, तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही मालक आहात. या शब्दात एक वेळ नाही हजार वेळ जरांगे पाटलांनी सांगितलं, संभ्रम नावाचा शब्द नाही. कारण मराठा समाजाला मी मायबाप मानले आणि या मतदानाचा जो संविधानानं घटनेनं दिलेला अधिकार आहे तो मी ज्यांचा त्यांनाच सोपवत आहे. मी कुणालाही म्हणणार नाही याला मतदान करा किंवा त्याला मतदान करा. तुम्हाला जो आवडेल, योग्य वाटेल अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा. पण 2 महिन्यापासून चिप्पी गळून बसलेले, ज्यांना मतदारसंघातील बूथवर सुद्धा लोक येऊ देत नव्हते, त्या छगन भुजबळांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावर आग ओकायला सुरुवात केली. कुठे गेला जरांगे फॅक्टर? माझ्या मतदारसंघात येऊन सभा घेत होता. पण एवढ्या मोठ्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीलाही हे वक्तव्य शोभत नाही. कारण जरांगे पाटलांनी येवल्यात कुठेही सभा घेतली नाही. ते काही मंडळीच्या सांत्वनपर भेटीला गेले होते, तेव्हा वाटेत आलेल्या समुदायाला त्यांचं अभिवादन स्वीकारत हेच बोलले, तुम्हाला योग्य वाटेल, तुम्हाला सहकार्य करेल अशा उमेदवाराला मतदान करा. पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही अशी मराठीत म्हण आहे, तसं या भुजबळाची वळवळ थांबलेली नाही. तसाच दुसरा एक हाक्या का हुक्या, काय मला त्याचं नाव घ्यावं वाटत नाही, ज्यानं सांगतो मी 55 सभा घेतल्या, 62 सभा घेतल्या. अरे तू कोण लागून गेला? तू कुठला नेता आहे का? तुझी सभा घेण्याची लायकी आहे का? आणि तू प्रचार केला कोणाचा? तू ज्याचा प्रचार केला त्या वंचित बहुजन आघाडीचा. तू जिंतूरला आला होता, सुरेश नागरेचा प्रचार केला. तू बीडमध्ये कोणाचा प्रचार केला? तू लोहार कंधारमध्ये कोणाचा प्रचार केला? आम्हाला सर्व माहीत आहे. तुझ्या वंचित बहुजन आघाडीला डिपॉझिट तरी राखता आले का? आणि आता हुरळी मेंढी लांडगेच्या मागं या उक्तीप्रमाणे ज्यावेळेस महायुतीचा विजय होतो त्यावेळेस OBC factor दाखवतो. तुझ्या बापाचा OBC factor आहे का? OBCच्या एकट्या मतावर महायुती निवडून आली का? ह्याच्यात मराठ्याचं मतदान नाही का? असे असंख्य सवाल होतात. पण काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी करण्यासाठी आपलंच वाक्य फिरवायचं आणि गोदी मीडियामध्ये जाऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाला टार्गेट करायचं. अरे जरांगे पाटील जर रिंगणात असते, उमेदवाराला प्रतिउमेदवार असता, तर तुला ती बोलायची गरज होती. जेव्हा आम्ही मराठे रणांगणातच नव्हतो, आमचे उमेदवार रणांगणात नव्हते, आमचा समाज सर्व पक्षामध्ये विखुरलेला होता आणि ज्याचा त्याला मतदानाचा अधिकार होता, तेव्हा तुझ्यासारख्या बांडगुळ माणसानं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावर बोलायची गरज नाही. जे झालं ते झालं, मतदान झालं, निकाल आला, सरकार बनेल, पण आता उद्या एवढ्यावर थांबणार नाहीत. पुन्हा मराठ्याची लढाई ही आपल्या हक्कासाठी सुरू होणार आहे. तेव्हा जरांगे फॅक्टरचं काय झालं हे विचारणाऱ्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, एवढीच या निमित्तानं विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.